आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मी अजूनपर्यंत या वनस्पतीचं वर्णन तिथं नाही वाचलं, पण गुरुदेवांना अशा प्रकारच्या वनस्पतीचं ज्ञान कुठून मिळत असावं? त्यांनी असं वर्णन लिहिलं आहे जशी काय ती वनस्पती स्वतः बघितली आहे.
नक्की बघितली असेल. आपल्यासारखं त्यांना पुस्तकं वाचण्याची आवश्यकता नाहीये. त्यांच्याजवळ तर दिव्यदृष्टी आहे. जिकडे बघतील तिकडे प्रकृती आपली सगळी गुपित त्यांच्या समोर उघडी करत असेल.
भाऊ सत्यमित्र, तुम्ही मोठे भाग्यवान आहात. गुरुदेव तुम्हाला हिमालयाच्या त्या स्तरावर पाठवतायत जे स्वतः एक महान तीर्थस्थान आहे.
मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय.
काय?
मी किती वर्षापासून अथर्ववेदाचं पठण करतो आहे. मी अजूनपर्यंत या वनस्पतीचं वर्णन तिथं नाही वाचलं, पण गुरुदेवांना अशा प्रकारच्या वनस्पतीचं ज्ञान कुठून मिळत असावं? त्यांनी असं वर्णन लिहिलं आहे जशी काय ती वनस्पती स्वतः बघितली आहे.
नक्की बघितली असेल. आपल्यासारखं त्यांना पुस्तकं वाचण्याची आवश्यकता नाहीये. त्यांच्याजवळ तर दिव्यदृष्टी आहे. जिकडे बघतील तिकडे प्रकृती आपली सगळी गुपित त्यांच्या समोर उघडी करत असेल. वनस्पतींसाठी त्यांना वाचावं लागत नाही. वनस्पती तर स्वतः त्यांना म्हणत असतील की भगवान, आमचा हा गुण आहे.
आपण सत्य बोलताय असंच वाटतंय, परंतु त्यांच्या साधेपणाला बघून त्यांच्या महानतेचा अनुमान नाही लावू शकत. आता तेच बघा ना, लहान लहान बालकांना घेऊन कधी पुलावर चढतायत तर कधी पुलावरून उतरतायत.
ही तर त्यांची लीला आहे. ते तर स्वतः देवाचा अवतार आहेत.
तुम्ही सत्य बोलताय.